नमस्कार सगळ्यांना, परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आज आपण पाहणार आहोत एस आय पीमध्ये जर पाच हजार गुंतवले तर दहा, पंधरा, वीस आणि पंचवीस वर्षात किती होते, त्याचा आपण एक तुलनात्मक एक पाहूया. तर पहा, इथं दिसतंय तुम्हाला स्क्रीनवरती एस आय पी, त्याला सिस्टमॅटिक investment प्लॅन म्हणतात. दरमहा पाच हजार गुंतवल्यास, म्हणजे म्युच्युअल फंडामध्ये एस आय पी असते, त्या एस आय पीला दरमहा पाच हजार जर गुंतवल्यास दहा, पंधरा, वीस वर्षानंतर मिळणाऱ्या संभाव्य रकमेची तुलना करून, वीस वर्षानंतर पंचवीस वर्ष पण आहे तिथं, हे गणित वार्षिक सरासरी बारा टक्क्याचा परताव्याच्या अंदाजावर आधारित आहे. मी बारा टक्क्याच्या अंदाजावर आधारित घेतलेले आहे, जो दीर्घकालीन इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये सामान्यतः अपेक्षित असतो. म्हणजे बारा टक्के सामान्यतः कमीत कमी असतो, जास्तीत जास्त पंधरापर्यंत जातो तो, असं यांचं म्हणणं आहे. बघा, दहा वर्षामध्ये मासिक गुंतवणूक पा पाच हजार जर केली, दहा वर एकशे वीस महिने, परतावा बारा टक्के वार्षिक, एक टक्के मासिक, म्हणजे महिन्याला एक टक्का आणि वर्षाला बारा टक्के. अंतिम रक्कम किती आहे बघा, अकरा अकरा लाख एकसष्ट हजार सहाशे पंच्याण्णव रुपये. लक्षात घ्या, एवढी अंतिम रक्कम होती आपली दहा वर्षात. तेच पंधरा वर्ष आणि पाच वर्ष आपण थांबलो बारा टक्क्यांनी, तीच रक्कम पंचवीस हजार ते पंचवीस लाख तेवीस हजार तीनशे ब्याण्णव रुपये होती. लक्षात घ्या, कंपाऊंडिंग इंटरेस्ट, चक्रवाढ व्याज असतो, बघा किती वाढलं पाच वर्षामध्ये. आता वीस वर्षामध्ये बघा पाच हजारचे पन्नास लाख रुपये होते, दिसतंय तुम्हाला. वीस वर्षामध्ये जर तेच रक्कम पुढे ठेवली तर बारा टक्क्यांनी पन्नास लाख होते. आणि तीच पण बघा तुम्ही पन्नास लाख आणि लगेच पाच वर्ष फक्त पंचवीस एक्स्ट्रा आपण ठेवली पाच वर्ष पंचवीस वर्षासाठी, तर ते बघा मॅच्युरी अमाऊंट होते अठ्ठ्याण्णव लाख ब्याण्णव हजार रुपये, अठ्ठ्याण्णव लाख ब्याण्णव, एक कोटीच्या आसपास होते मित्रांनो. हे पहा, मुदत हे असा चार्ट केला आहे मी. हे बघा, मुदत दहा वर्ष, गुंतवणूक सहा लाख होते आपले, पाच वर्षाला अकरा लाख मिळतात, पाच लाख का पाच लाख व्याज मिळतं आपल्याला. पंधरा वर्षाची नऊ लाख आपले जातात, गुंतवणूक होते आपले पैसे, त्याच्यावर व्याज भेटतं आपल्याला सोळा लाख, एकूण रक्कम होते पंचवीस लाख. वीस वर्षाला बघा आपले गुंतवणूक बारा लाख होते पाच हजारच्या ह्याने, तर अडतीस लाख आपल्याला व्याज भेटतं, पन्नास लाख होतात. आणि पंचवीस वर्षांनी पंधरा लाख रुपये आपले होतात, त्या पंधरा लाखावर आपल्याला त्र्याऐंशी लाख रुपये आपल्याला व्याज मिळतं आणि अठ्ठ्याण्णव लाख रुपये आपल्याला त्याचा परतावा मिळतो बारा टक्क्याच्या ह्याने, फक्त एक कोटी अक्षरशः. हे पहा तुम्ही, चक्रवाढ व्याज आहे याला, रक्कम पहा अठ्ठ्याण्णव लाख ब्याण्णव म्हणजे एक कोटी. बघा निष्कर्ष काय आहे शेवटी मी काढलेला, जास्त मुदतीसाठी गुंतवणूक केल्या चक्रवाढ व्याजाचा परिणाम अधिक चांगला दिसून येतो. पंचवीस वर्षामध्ये परतावा अठ्ठ्याण्णव पॉईंट नऊ लाखांपर्यंत वाढतो, आत्ता दाखवलेला मी तुम्हाला, जे सुरुवातीच्या गुंतवणुकीच्या सहा पॉईंट सहा पट आहे सुरुवातीच्या गुंतवणुकीच्या. बघा एस आय पी लॉंग टर्मसाठी उत्तम पर्याय आहे, विशेषतः पंधरा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी. हे लक्षात ठेवा, विशेषतः पंधरा किंवा वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी. तर मित्रांनो, आवडला असेल तर साधं होतं परंतु बरोबर एकदम केलेलं आहे मी ते, तर प्लीज सबस्क्राईब करा.